मंगल मूर्ती. एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
आले रे आले.
गणपती आले.
आले रे आले.
गणपती आले.
नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. आज आहे गणेश चतुर्थी. तुम्हाला व तुमच्या संपूर्ण परिवाराला माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्याकडे 10 दिवस गणपती असतो. तर आता आम्ही गणपती आणायला चाललोय. लवकरच उठलोय, कुर्ता घातले. चला आता जाऊ, मग बघू पुढं काय होतं. आता आपण आल्या गावदेवी मंदिरात पाया पडायला. मंदिर तर आपण गाडी लावले, थोडाच पुढे आहे गणपतीचा कारखाना, तिथं आता आपण जाऊ. चला तिथं जाऊन भेटू.
तर कसं आता चाललोय आता गणपती आणायला. कॅमेरामॅन मन भोईर आता.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया.
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया. मोरया. गणपती बाप्पा. काय आता गणपती बाप्पा घरी आले, आता आतमध्ये न्यायचं आहे आपल्याला. गणपती बाप्पा,
मूर्ती.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. तर काही फायनली आता गणपती बाप्पाला मखाला ठेवलेला आहे आपण.
थोडा माग या होला नाही कुठला ना असं.
टेबल बघ रे तिशे नजर.
आता थोडे फोटो बिटो काढू मस्त. पूजा होईल आता मस्त पैकी. चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहायचं. Aesthetic blogger.
Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया.
तर आता मूर्ती आपण मकारात बसवली आहे. आता फोटोशूट करतो थोडासा सगळ्यांचा. यांचा पण फोटोशूट करायचा आहे, माझा पण करायचा आहे. फोटोशूट करू आता. एक नंबर मूर्ती आहे. आता आपण आलोय पाईपलाईनला. आपल्याला पेढे घ्यायचे आहेत आणि हार पण घ्यायचे होते. पप्पा गेले हार घ्यायला, नाही भेटलो वाटतं हार, तर जातो पेढे घ्यायला. आता आम्ही आलोय भिवंडीला पेढे घ्यायला. दीदीच्या पोऱ्याला जोखायचं आहे ना, मम्मी नवस बोललेली तो होता ना, तर त्याला जोखायचे. 8 किलो काहीतरी वजन भरले त्याचा. तर आम्हाला काहीतरी पेढे घ्यायचे आहेत 8 किलो. पप्पांना मी आल्या, आता घेऊ पेढे, मग जाऊ घरी. कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. चला, नाश्ता पण घेतला, पेढे पण घेतले. आता जाऊ आपण घरी, मग घरी गेल्यावर भेटू. आता इथं हार घ्यायला थांबले. इथं हार घेतो पप्पा. हार घेऊ मग घरी जाऊ. मग आपली आरती लगेच. आता 11:30 वाजलेत, 12 वाजता आरती घेऊ. मग लगे बाबू येईल मग एखाद वाजेपर्यंत. आणि आपल्याला दुसरा कल्याणला पण जायचंय, ते पण समजेल तुम्हाला पुढं कशाला जायचंय. चला, आज काही माझ्या चेहऱ्यावर ग्लो जरा जास्तीच आहे. दोन दिवस झाले केसा कापून, पण वाटत नव्हतं अशी केसा कापल्यान. पण आज जरा असा रेडी झाला ना, तर वाटतं जरा काहीतरी कापली म्हणजे चांगली वाटतं ना जरा. फोटो बिटो भारी येतात, व्हिडिओ पण भारी येतात. हीच कट करू आता आपण. थोडं हे वाढू अजून, मागचं वाढवीत घेतले. अजून एक महिना, एक महिन्यात जेवढे वाढतील तेवढे वाढतील. मग सेम कट एक नंबर वाटेल. बघू कशी वाटतं. तशी मी मारलेली अगोदर एकदा, पण तो सलूनवाला असा पाहिजे तसा नव्हता. आता मी जरा प्रॉपर एकदम करतोय. आपली आरती झाले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती आपली आरती झाले.
मोरया, मोरया.
आता गणपती बाप्पाला आपण निवद दाखवू. हे उड्या मारतो फोनवर, बॉडी दाखवतो. 21 मोदकांचा निवद, पेढे, आपले गणपती बाप्पा. एकदम सुंदर अशी मूर्ती, एकदम सुंदर असं डेकोरेशन बघा. आम्ही आल्या मंदिरान पाया पडायला. सनी भाऊ, पप्पा, मम्मी आणि मी. हे आमचं मंदिर आहे. आम्ही पाया पडू. चला. ट्रेंडिंगला आले भाई, आता जाम ट्रेंडिंगला आले.
सर्व विघ्नोपशांती. नमस्कार. गणेशोत्सवाच्या सर्व भक्तांना एक आपला महाराष्ट्रातील मोठा सण गणेशोत्सव. आम्ही सरोलीपाड्यामध्ये आमचा हा गणपती बाप्पा विराजमान आहे कित्येक वर्ष, पण आमची श्रद्धा विश्वास त्यांच्यावर असतो आणि सर्व गावकऱ्यांवर त्या गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहे. अशी सिद्धेश्वर मूर्ती या ठिकाणी प्रस्थापित असल्यामुळे घरोघर गणपती असून सुद्धा या ठिकाणी गणपतीच्या दर्शनासाठी आमच्या सर्व गावातील, आमच्या परिवारातील दिनेश भोईर असो, सनी असो, आम्ही सर्व सर्व गावातील मंडळी या ठिकाणी दर्शनाला येत असतात आणि आम्हाला गणपतीचं बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर मनाला समाधान वाटतो. जरी आपल्या घरोघरी उत्सव असला तरी आम्ही एक मंदिरात चांगल्या प्रकारे आम्ही त्या उत्सव मांडत असतो आणि तो उत्सव सर्वांना सगळ्यांना आनंदाचा जावो ही सदिच्छा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया. आमचा गणपती बाप्पा. विराज चोरगे सेठ.
70,000 कोटी आहे.
जुगार केलेला पैसे आणले नाही, आम्हाला वाटलं बंडल आणले.
शंभर शंभर नोटी पाच.
अरे मग पाच काय मग?
अरे पाच नोटी, 10 नोटी असतील. अरे 10 नोटी असतील.
कुणाल त्यांच्या इथं गणपती ना आल्या. नाही, मोठ्याने हात धरले, फोटो करायला लागते. मोबाईल घेतले, पार्टी बिटी आहे का नाही?
गणपतीला जेवायला आहे.
जेवायला बोलतोय. अरे जेवण कसं होईल?
जेवून जा.
व्हेज खाऊन होईल का पार्टी?
व्हेजच होते, गणपती आहेत, गणपती मोबाईल.
बोट कर लवकर, बोट कर. यो एक, हे दोघं नग आहेत. हे बघ, दोन नग.
ते चाचू जाऊन थांब, मला लगेच फोटो काढते बघ. हा, इथे, इथे. इथे बघ.
आता आमची दीदी मस्त नऊवारी साडी नेसली आहे.
इकडे बघ, इकडे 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 बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
एक, दोन, तीन. Smile, smile.
Smile दे.
हास हास.
फोटो काढत घेतली
अशा.
दीदी ना कृषीवाले. ओय. ओय. चल ये.
चला चला या.
बाबूला आता जोखाच आहे.
आणि आमच्या बाबूला पण झोकायचं आहे.
सगळ्यांना जोखून टाकू आता.
आमच्या मनला पण झोकायचं आहे आता. बकासूरला.
बकासूर हार्दिकला पण.
उर्फ बकासूर.
सगळ्यांना जोखून टाकू. भाऊ पण आलेत आमचे.
सनी भाऊ बाजूला.
अय, अय गबरू.
ये उचल आणि
गणपती बाप्पा.
मोरया. कसा बसले बघा ह्यो. राजा खुर्चीन बसले.
अरे.
तू पण.
केली विकेल मी सगळी.
जोखले आला आता.
फुल हेवी आहे.
जाम हेवी आहे. हो, जेवायला पाहिजे, जेवायला पाहिजे, जेवायला पाहिजे तुला. हा, सगळी जेवायला बसले आता. यश बाय आले. नवीन कपडा घातले. हा, हा, हा. कुठे मामी? मामी, कुठे? तुमचा बाबू आले. तिसरी बार बाद घेतलाय याने. Mayur Bhoir blogs.
त्यांना युट्यूब कडून 10-10 हजार रुपये येतात दर हप्त्याला येतात.
कॅमेरा मागले तर.
तुमच्या पप्पाला पाहिजे प्रश्न पडले का पैसे ठेवायचे कुठे आता? दोन दोन मुलं ब्लॉगर आहेत, काय टेन्शन नाही. पप्पा बघा कसा, पप्पा पब्लिक मध्ये येत नाही. कसं पब्लिक मध्ये गेल्यावर ते ऑटोग्राफ घ्यायला कसं पोरांच्या गर्दी होते तसं त्यांची.
काय बोलशील मयूर दा आपल्या ब्लॉग मध्ये?
आपल्या आमच्या ब्लॉग मध्ये काय नाही बोलू शकत मी तुमच्या.
नमस्कार पब्लिक, आता आपण चाललोय कल्याणला. चाचूला मोबाईल घ्यायचाय. चला कल्याणला जाऊन भेटू. पाणी आले. न्यू फोन घेतले आता. तर मंडळी, आता आम्ही फोन घेतले, आता आम्ही घरी चाललो. थोडा वेळ झाला, फोन अवेलेबल नव्हता तर अवेलेबल करायला लागला. आता आम्ही घरी जाऊ, मग घरी जाऊन आरती घेऊ आपण. मग आरती घेतल्यावर सेट करू फोन प्रॉपर. त्याला अख्खा नंबर बिंबर टाकायला लागतील. चला आता घरी जाऊन भेटू. शिवाजी महाराज की जय. गणपती बाप्पाची आरती झाली आपली. आपल्या घरी आधी बाय आले, आत्या आले, परी आले, मामा आले.
टॉपचा मोबाईल आहे टॉपचा.
तशी जस्ट आरती झाली. आता आवरी लावले का ते दिसत पण नाही काही. आहे इकडे प्रदीप डोंबिवली का डॉन ग्रुपचे हनुमान शान बाकी गाडी सोडून आणले.
अरे गाडी भरले.
भाई लोक.
महाकाल ग्रुपचे अध्यक्ष सगळे.
सगळे अध्यक्ष आहे ते. दाब इथं दाब. बाई लोक आलेत. आवडा आयुष बाईला सोडून आले ना पण. तर तुमचा आपणच जिंकू, आपणच जिंकू.
दोघांना लढवलंय ना, 10-10 रुपये तर हारले. आता हे 8-9 रुपये ते बी यांना हरवता ना, देऊला जिंकून देता. देऊ जिंकलो पाहिजे ना आपण. ए, कुठल्या धाब्यावर पार्टी मध्ये जिंकल्यावर का? हा का चापट देल. ए वार लवकर वार. थांब थांब जरा धीर. डेंजरस कस्टमर आमच्या घरांचा, सगळ्यांना डेंजर. नादच नाही आता, कोणालाही मारू शकतो ह्यो. गणपतीला नाव सांगशील हा आमचा गणपती बाप्पा. थांबे, पत्ती बघू नको ग. कळले बाबा बाबा, या बघा. थांब रे जवाना जे दाखव त्यांना ओपन. हे चला चला चाल ना, तुझीच चालली आहे. हे बोल कौर कती व कती रल?
8 झालं आता.
8 झालं ना?
8 रोले म्हणजे.
8 रल कलर. जेवाला काही बराच काही बरं आपला पापड, चणा डाळ, वाटाणा बटाटा, पातोरी. ही कणाची चिल्ली आहे रे मनी? चिल्ली कसली आहे? Soybean chilli. आणि आमचा देऊ इथं अर्धिक ना मन पत्ती गेली तर यांना दोघांना हरवले आताशी. याला 5 रुपये दिले. आता इथं जेवतं. तर चला आता जेवून मग भेटू आपण जेवल्यावर, बघू काय होतं. आजचा व्लॉग एडिट करायला मजा येईल, कारण का आज एकदम मला वाटतं मस्त व्लॉग बनला असेल, कारण की एकदम कडक कडकमध्ये एकदम. तर चला आता बघू पुढं काय होतं. कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, जोपर्यंत होईल तोपर्यंत आपण रेकॉर्ड करू. चला, फॅमिली जमा हुआ है इधर, सगळी आले. एकदम कडक मध्ये यांचा प्लॅन चालू आहे कुठेतरी जायचा. काय माहित कुठं निघतात, जिथं जातील तिथं नाही निघत शिस्तीन. एक वेळेला जायचा बोलतात. यो भात खाद्या ना, यो डेंजर डायरेक्ट शेरून आज्ञा करायचा.
फिरायला जायचं, यश फिरायला नेतोय. यश तू फिरायला नेतोय.
100%. 100%. तर पब्लिक, आता वाजले 2, आता जाऊन सर्व झोपायला गेलेत ना. मी आता व्लॉग एडिट करीन. जाम मोठा व्लॉग आहे, एडिट करायला जाम टाईम लागेल. आता मी एक एक क्लिप चेक केली, आता ती एडिट करेन. कमसे कम 1-1.5 तास तर लागेल. परत थंबनेल बनवायला लागेल. 4 तर वाजतील मला झोपायला. काय विषय नाही, असाच सपोर्ट राहू द्या, आपण मेहनत करत राहू आणि असेच नवीन नवीन ब्लॉग येत राहतील. गणपतीमध्ये तर येतीलच उद्यापासून. उद्या पण ब्लॉग काढेन मी, जसा पॉसिबल होईल तसे ब्लॉग काढेन. तुम्ही असाच सपोर्ट करत राहा, असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. असेच नवीन नवीन ब्लॉग येत राहतील. अजून पुढे खूप काही होणार आहे, हे तर फक्त स्टार्टिंग आहे. पुढे खूप काही होणार आहे, ते पण तुम्ही बघाल व्लॉगमध्ये.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला, कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब सर्व करून टाका. माहीतच आहे तुम्हाला, सांगायची गरज नाही. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.